मका भेटाना राव, हिरवं भेटाना, अवघड झाली. एक बोत काडब्याचा आणायला लावलं त्या ऋषीच्या कार्यकर्त्याला, आणलाच नाही पाहिजे त्यांनी. बरं का?
पाऊस बाबा साडेसात पावणे सहाला चालू झालाय, साडेसात पावणे आठ पर्यंत कंटिन्यू पाऊस होता.
हा हा ना, त्यामुळं सकाळी आलतो बरोबर टायमिंगला, पण साफसफाई केली आणि पोट टाकून दिली आणला.
हा.
दोन जरा झालं क्लीन.
येस, बघ की.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण आहे ना एक साडे दहा वाजल्यात. जस्ट मी आत्ता गोठ्यावर आलो आहे. सकाळी आलतो बरोबर टायमिंगला, पण साफसफाई केली आणि पोट टाकून दिली आणला. हे धुवायची बेसिकली, पण नेमकं व वॉशिंग आपलं मशीन आहे ना नेमकी आपल्या हॉटेलवर आहे. आज आहे ना हाफ डे आहे ना, त्या हॉटेल धुणार नंतर इकडे आणायची. यांना सकाळी कडबडा टाकून गेलो तो दोघांना. तर तिने तर खाऊन टाकलं राव. तिला आहे ना कुट्टी आणायची राव. आज आहे ना कडब्याची तरी कुट्टी आणतो. मका काय अवेलेबलच होत नाही आपल्याकडं. आज चाकणचा घाट होता, आज पण पाऊस पडलेला आहे राव. पाऊस पडला, घाट कॅन्सल झाला. अजून जोरात पाऊस पडला आहे. आणि पाऊस जर पडला ना तर रा- आता आज मला वाटतं अजून चार पाच दिवस फुट टाकाल तिने. चला चहा पिऊन येऊ गावात जाऊन. कसं आहे सिंहासन आपलं?
असं तिकडून काय इकडे आलो रे?
अहो तीन चार लावले ना अशा लाईनीत. निवांत कार्यक्रम आहे, बेड होईन का नाही?
हम्म.
चलो झालं का नाही नीट?
लेट झालंय भाई, पट्टी लावल्यामुळे बराच शॉर्ट झाला, नाही तर ना बरोबर ना आज या आंघोली
अंगोली माल. <laughs>
आतमध्ये गेलो होतो भाई.
चल बरं का?
पाऊस बाबा साडेसात पावणे सहाला चालू झालाय, साडेसात पावणे आठ पर्यंत कंटिन्यू पाऊस होता.
हा हा ना, त्यामुळं घाट कॅन्सल केला यांनी.
हा.
यावेळेस अवघड झाले मग घाटाचं.
Two thousand years later.
उठला का नाही तू? घे मांडणी घेऊ चल. ते आपल्याला हॉटेल मागं लावायची स्टोर स्टोअर करायला बरोबर जागा आहे ती. लाईट लाव. लय लय गाणे रे हे व्यवस्थित यायला ठेवायला लागेल बरं आपलं पण. आकाश गाणी शाबाश. वा चालू चला.
या आमच्या दोघांना का उचलायला नव्हतं आणि दोघं अजून बोलावले ते व्हॉलेंटियर. अरे सावकाश सावकाश सावकाश, हा ना आता तिकडून उचलायला लागल.
थोडं थोडं वळून घे इकडे.
आद्या तिकडून त्या दोघांनी असं वर करा आणि आधी का तुटन का तुटन, तिकडून जास्त करावं लागेल, तिकडूनच करावं लागणार आहे.
थोडं थोडं वड नाही का, थोडं थोडं तू इकडे वड, आम्ही इकडे थोडं वळतो.
काच तोडू नका फक्त. सावकाश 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 सावकाश, तिकडून जास्त उचला आद्या तिकडून. आकाश तिकडून असं वर कर बाळा. हा हा आकाश असेल ना उचलायचे, ये इथलं फाटत नाही तर. हा शाबाश, ये निघलं बाहेर, एकाच गाव नाही.
हा ते आहे. बाहेर बाहेर.
हा हो इथलं चार चार कोपऱ्याचे चार आहे ना स्क्रू निघलेत नेमके. आमच्याकडे मशीन आहे, स्क्रू मारून टाकू याला म्हणलं जरा. कसे आकाश सांगशील ना, चारी खांदी फिट व्हायला लागतंय. <laughs> आम्ही मांडणी ना आत नेली आपल्या स्टोअर रूम मध्ये. बाकी आता आहे ना आपल्याला मोटर चालू करायची आणि ना पाणी मारून घ्यायचंय. हे सगळं आहे ना साफ करून घेतो. तो रबर आहे नेमका मांडणीच्या वरचा, तो साफ करायचा आहे. लाईटच गेली राव आज, नेमका गुरुवार आहे ना, लाईटच घेऊन गायब झाली. आता पाच दहा मिनिटाचं काम राहिलं होतं सगळं. होय आपली इंडिया बॉलमुळे आहे जरा गरम नाही होतो, त्याच्यामुळे हीट जास्त नाही मारीत, आता पात्राला हीट मारता येईल बेकार. आणि पाऊस गायब झाला हो. आता घाटा कॅन्सल झाला रे आईला. मग आज घाटात जायचं होतं मला, हाफ डे होता. सगळं आणलं, मांडण्या बिंडण्या लावल्या आम्ही. कांदा पात आणि आपल्याला ते आणायचं विसरलो राव. काय कांदा पात, गाजर आणि हे घ्यायचंय, कोथिंबीर घ्यायची फक्त आजच्या दिवस. रात्री काय आज गुरुवार आहे नेमका, विनोद जाईल रात्री आणायला बाजारात, मार्केटला. बरोबर शुक्रवारी बाजार असतो, त्याच्या आदल्या दिवशी जातोय तो. मग त्यावेळेस आपल्याला आहे ना पूर्ण तीन चार दिवसाचं रोटीन सगळं जेवढं लागतं ना सामान ते आणून टाकतो तो. आणि दोन गड्डी द्या आणि गाजर अर्धा किलो. कांदा पात नाही तुमच्याकडं?
कांदा पात नाही ना.
हम्म. त्यांच्याकडे आहे का एक कांदा पात दे रे भाऊ, कांदा पात एक, दोन दे दोन. किती रुपयाला आहे?
चाळीस
वीस रुपयाला एक ना? चांगले फ्रेश आहे ना?
हो चांगलं.
जरा झालं क्लीन.
येस बघ की
आकाश शेठ
आकाशला म्हटलं तुम्ही अशी कटिंग कटिंग करा.
आता किती वाजले? अडीच वाजले असतील ना?
पावणे तीन वाजले असतील, पावणे तीन.
झाला टायमिंग बराबर. मग मग तासाभरात रेडी होईना अख्खा अजून. नाही चार वाजता आपलं हॉटेल चालू होईल ना? येऊ का संतोष शेठ? हम जा रहा है घर पे अभी. प्रश्न नेमकी ना लाईट नाही गेलेली राव, लाईट आहे. मोटर आणली खाली, कपडे वपडे चेंज करून आणून डायरेक्ट गोटा गोटा धुवून काढू म्हणलो. मग काय पाच दहा मिनिट लागेल फक्त. सकाळी पाऊस पडला होता आणि त्याच्यात पाणी जमा आलं होतं. हो इथं बॅरलमध्ये तेच वापरता येईल म्हणलं. एका बॅरलमध्ये तर पूर्ण अख्खा गोटा दोन निघतोय आणि लय माळला पण नाही गोटा असा. पाच मिनिटाचा का खेळ आहे अख्खा फक्त.
Two thousand years later.
जवळपास आत्ता आहे ना एक सहा वाजल्यात. गोट्या जवळपास एक पाच साडेपाच वाजता चालतो. गोट्या बिटा धुतला मी साडेचार वाजता घरी गेलो, जेवण बिवून डाय खाली आलो परत. आता आहे ना यांना सगळं वैरण बिरण काडी सगळं केलेलं आहे, फक्त आता दूर करत राहिले. बाकी गोटा चांगला क्लीन केला एकदम व्यवस्थित. ओके, फक्त हा एक फॅन आपल्याला नीट करायचं जरा, त्याच्यामुळे ही ही साईड वाळली नाही, ही साईड चांगली वाळली होती, फॅन चालू केला तर. मका भेटाना राव, हिरवं भेटाना, अवघड झाली. एक बोत काढब्याचा आणायला लावलं त्या ऋषीच्या कार्यकर्त्याला, आणलाच नाही पाहिजे त्यांनी. दूर करून जायला लागेल फक्त. मग डायरेक्ट बारा वाजता जायला लागेल, येता येईल मला साडे अकरा बारा वाजता, फार लेट होतो बरंच. जवळपास आहे ना आता एक सात वाजल्यात, सात वाजता आता चालू मी इथं हॉटेलवर. संतोष शेठ आहे आता, हे संतोष शेठ पंधरा वीस मिनिट थांबून फक्त, तिथून पुढं मग मलाच थांबायचंय. आम्ही ना सगळं हॉटेल क्लीन केलं आज, मी नाही त्यांनीच केलंय, फक्त मी थोड्या वेळ होतो मांडणी बिंडणी साफ करायला, बाकी आत टाकायला थोडाफार मी केलं आणि मग डायरेक्ट गोट्यात घरी गेलो तुम्ही. घरचं घरचं गोट्यातलं सगळं करून बिरून आता चाललो हॉटेलवर. ट्रॅफिक नाही लागायला पाहिजे फक्त बस. आकाश सिंगानिया संतोष शेठ झालं का नीट हाताचं?
बोला. झालं की.
कस्टमर आता नाही काय
आहे की बास्का भाऊ.
चालू आहे ना?
तासाभरात झाले.
तासाभर झाले ना? फीडबॅक विचारत जायचं आपलं.
विचारतो की बाई.
हम्म आकाश सिंगानिया तुम्हाला म्हणलंय.
तो कधी विचारलं सांग बरं.
<laughs> चावतो का आता? आता गोळ्या आणतो आमच्या एवढं.
असल्या मी कशाला विचारतो विचारतो.
कोल्ड्रिंक आहे काय शेजारी?
आई.
स्वर्गात जाणारी कोल्ड्रिंक जाचीन ते कडक ठेवून द्या आणि ते मशीन मिशीन आपल्या कडे ठेवून द्या. संतोष शेठ दोन ट्रिपल, एक ट्रिपल राईस हाफ आणि दोन चिकन फ्राय राईस असतात. आकाश सिंगानिया त्यांना ते बघ काय पाहिजे, पाच बॉटल भरती टेबलवर.
चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ.
काका
काढा आमचे व्हिडिओ काढ काढ.
काका द काका the hero.
गप्प बसावं नका काही काढू जरा.
इकडे इकडे पाहिलं, इकडे इकडे पळायचं नाही, पळायचं नाही, नाही नाही इकडे इकडे इकडे.
हा, बोला. आम्ही काय पळणार आहे का? मी काय पळणारातला आहे का? तुम्ही तो व्हिडिओ पहिला बंद करा. तुम्ही व्हिडिओ बंद करा.
काका का रे लावा केला. अरे काका कुठे? काका लाज येतो काय तुम्हाला? काका काका लाज लावा. काय राव तुला भेटलं काका लाजला.
Two thousand years later.
काय अर्धा तास नाही काय?
रूमवर लाईट नाही. ए, इकडे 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 गप इकडे पळा. ए काका, काका म्हणतो रूमवर लाईट नाही. एक काम करा काका, दोन दगडी दे त्याला घासून तुला लाईट करून देतो. पळाला हिरा. एक महिना काम केलंय महिने माझ्या इथं, एक महिना काम केलं, पळून गेला नंतर. आता सहज चालत इथं थांबलो होतो मी, असंच थांबायला दिसला, मग त्याला पकडला मी. <laughs> ऋषी ते चालला जेवायला. ना ॲव्हरेज बराबर सेल आहे ना, ॲव्हरेज सेल बराबर आहे आमचा आजचा. आज हाफ डे असून आमचा सेल एकदम व्यवस्थित असं बघितलं तर. ते आ वसाद आणि आकाश आहे ना, त्याच्या लास्ट वनचे ऑर्डर मारते ते. मी काय पार्सल नेणार फक्त, मला पार्सल करा, मी डायरेक्ट घेऊन जाईन. वसाद एक नूडल फक्त, चिकन नूडल एक नाही का, हाफ करा मला फक्त,
नूडल्ससाठी काहीच कटिंग नाही.
म्हणजे अवेलेबल ते द्या.
त्याचा राईस मारवा.
हा बरं द्या. आता गोट्यात जायला लागेल, मग चारा टाकायला लागेल मी मला. मला अजून सगळे ब्लॉग एडिट करतात, शेड्यूल अपलोडला अपलोड करतात, सॉरी अपलोड करतात. आता एडिट ऑलरेडी झालेली आहे, हा लास्ट राहिला माझ्याकडे आता अपलोड एडिटिंगला. जरा एक मित्र आला माझा, त्याच्यासोबत बोलत बसलो मी ना, व्हिडिओ काढले नाही. मग आकाश आणि वसादने हँडल केलं सगळं हॉटेल. ओके चला, मग बाहेर घेतलं ना सगळं आत. मुर्गेवाले भैया, भैयाला गुड नाईट, भैया गुड नाईट. चल
हा, गुड नाईट. क्यों पीछे पीछे?
भैयाला काय चावणार आहे का आम्ही? बंद करा. जवळपास आता एक बारा वाजलेत, आत्ता निघलो मी घरी. आम्ही आम्ही आता हॉटेल अख्खं पॅक केलं. वस्ताद आणि आकाश आणि चिकनवाला भैया जेवतात. आम्हाला यांना यांना हे दोघांना जोडीदार झाला चिकनवाला भैया, याला तर उचलू आणतात ती तर जेवतीन बिवतीन नाही, सॉरी आज साडे अकरा आलेत नाही का. आता मला जेवताना मला साडेबारा होतात पार. आता गोट्यात जाणार मी, मला जरा कडबा बिडबा टाकणार दोघांना बी, मला लक्ष्मीला, तर घरी जाणार मग जेवणार.
आता हे दररोजचं शेड्यूल आमचं. हाफ डे असला तरी आमचा ॲव्हरेज सेल आहे, काही प्रॉब्लेम नाही आम्हाला. मग आता आम्ही बरोबर रुटीनमध्ये सोमवार आणि गुरुवार आहे ना आमचे ना कस्टमर आहे ना नेमके आमच्या गाववाले असे असल्यामुळे ना सोमवार गुरुवार पाळतात. म्हणजे सोमवार गुरुवार आमच्या आता आम्ही ऑब्झर्व केले ना, सगळे नवीन कस्टमर आहे. त्या बाबतीत आमचं चांगलं उलट नाही का, आम्हाला नवीन नवीन कस्टमर पण भेटतात, ॲक्वायर व्हायला लागलेत आता. आणि आता सर यांना कडबाच खायला घालायला लागेल थोडा परत राव. सहा वाजता टाकून गेलो त्यांना मी, बहिणी सगळा खाल्लाय, भीमानी पण खाल्ला लागला. चल या.